झाला तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसलाय, नेमकी आता भूमिका काय असणार आहे तुमची?
शांततेच्या मार्गाने एक तारखेपासून आम्ही निवेदन दिलं, पाच तारखेला हजारोंच्या संख्येत मोर्चा आणला, तरी देखील प्रशासनावर कुठून दबाव आहे काय समजायला कारण समजतच नाहीये. पण आम्ही पण ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. उद्याच्याला सात सप्टेंबर नरवीर राजा उमाजी नायकीची जन्म जयंती आहे आणि माझ्या माहितीनुसार मुख्यमंत्री राज्याचे, गृहमंत्री राज्याचे देवाभाऊ उर्फ देवेंद्र फडणवीस साहेब उद्या आमच्या ओबीसीचं आराध्य दैवत, आमचा राजा, आमचा उमाजी नाईक यांच्या दर्शनासाठी त्यांच्या भिवडी गावात पदस्पर्श करण्यासाठी येणार आहेत. आणि ओबीसीचा स्वतः ते स्वतःच्या तोंडाने डीएनए सांगतात आणि ओबीसीच्या लेकरांवरती असा अतिप्रसंग होत असताना दोन दोन दिवस त्यांच्याच खात्याचं पोलीस डिपार्टमेंट आम्हाला इथं उपोषण करायला लावतं आणि आमच्या ओबीसीच्या पार्श्वभागामध्ये ज्या प्रकारे हल्ला केला जातो मुंबईच्या राजधानीच्या शहरातून, आणि तरी देखील मुख्यमंत्री कुठल्या तोंडानं आमच्या राजाच्या समोर नतमस्तक होणार आहे याचा जाब विचारण्यासाठी आम्ही ओबीसी बांधव, रामोशी बांधव सगळे अठरा पगड जाती घेऊन उद्याच्याला आम्ही मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार.
गेले पाच दिवस झालं पोलीस प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. जे मनोज जरांगे पाटील मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या उपोषणासाठी बसले होते, ते नक्की कशासाठी बसले होते त्यांनी जाहीर करावं. धनगरांना शिव्या देण्यासाठी का त्यांना आरक्षण मागण्यासाठी? प्रथम मी त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही धनगर समाजाला इतक्या शिव्या दिल्या गेल्या, तर आम्ही पोलीस प्रशासनाला त्याच्याबद्दल निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत पोलीस प्रशासनाने दखल घेतली नाही. आज पाच दिवस झालं, जर आज दोन दिवसामध्ये जर ह्यांनी दखल नाही जर घेतली तर याच्यापेक्षा काल जे आंदोलन झालं याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल, याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील, एवढेच बोलतो आणि थांबतो.